मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये ग्रहण योग तयार होतोय. हा योग अशुभ योग मानला जातो आणि त्यामुळेच काही राशींना सावध राहण्याची गरज आहे, काही बाबतीत काळजी घेण्याची गरज आहे, अन्यथा त्यांचं नुकसान होऊ शकतं. कोणत्या आहेत अशा राशी, चला जाणून घेऊया. पण त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यामध्येच काही चांगले शुभयोग सुद्धा तयार होत आहेत, तर त्याचा फायदा कोणत्या राशींना होणार आहे हे सुद्धा बघणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. ऑगस्टच्या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांना बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल, कारण त्यांच्या बोलण्यातून गैरसमज होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या बोलण्याचा कुणी वेगळा अर्थ काढून गैरसमज करून घेणार नाही याची काळजी घ्यायची आहे. व्यवसायात अधिक मेहनत करावी लागेल. महिन्याच्या शेवटी मात्र काही चांगले योग तयार होत आहेत, त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. आरोग्य सुधारेल, घरच्यांचा आणि मित्रपरिवाराचा पाठिंबा मिळेल. फसव्या गुंतवणुकीच्या जाहिरातींना भुलू नका. महिन्याचा जो शेवट आहे तो मात्र आनंदाचा असेल. वृषभ रास. या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या लोकांना प्रवासाचे योग आहेत. अडकलेली कामं सुद्धा पूर्ण होऊ शकतात. जे काही शुभयोग तयार होत आहेत त्यामुळे तुमच्या कामात प्रगतीच होणार आहे. उत्पन्नाचे साधन वाढतील. पंधरा दिवसांनी व्यवसाय वाढीची संधी मिळेल. आरोग्यावर लक्ष मात्र द्यावं लागेल. महत्त्वाच्या कामात घरच्यांचा सल्ला घेणं तुमच्यासाठी उपयोगाचं ठरेल, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास बळकट होईल. परदेशात नोकरी किंवा करिअर करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत हा महिना खूपच चांगला आहे वृषभ राशीसाठी. वैवाहिक जीवनात सुद्धा परस्पर समंजसपणा कायम राहील. एकंदरीतच ग्रहण योगाचा कुठलाही वाईट परिणाम वृषभ राशीच्या लोकांवर होताना दिसणार नाही. जे काही चांगले शुभयोग तयार होत आहेत त्याचा फायदा मात्र वृषभ राशीच्या लोकांना होईल. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांचे ऑगस्ट महिन्यात जुने वाद संपून वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ त्यांना मिळू शकेल. नवीन व्यवहारात तुम्ही यशस्वी व्हाल. गुंतवणुकीत मात्र तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे आणि ज्येष्ठांचा सल्ला घेणं गुंतवणुकीच्या बाबतीत उपयुक्त ठरणार आहे. कौटुंबिक सुख लाभेल. महिन्याचा उत्तरार्ध खर्चिक मात्र असेल, बजेट बिघडू शकतं. भावनिक प्रसंग येतील, त्यातून सावरण्याचा प्रयत्न करा. आरोग्य सांभाळा आणि प्रामाणिकपणे काम करा, यश नक्कीच मिळेल. कर्करास. हा महिना कर्क राशीसाठी सकारात्मक असणार आहे. श्रद्धा आणि सबुरीने मार्ग मिळेल. त्रासदायक विषय दूर होतील. व्यवसायात प्रगती होईल. प्रवासाचे योग आहेत. नवीन लोकांच्या गाठीभेटीने लाभ होईल. तुमचे आणि कुटुंबाचे आरोग्य मात्र तुम्हाला सांभाळावे लागेल. कौटुंबिक कार्यक्रम मनाला उभारी देतील, मात्र एखाद्या काळजीने मन चिंतातूर होईल. काळानुसार त्यावर उपाय सुद्धा मिळेल. सिंहरास. या महिन्यात अनेक आर्थिक संधी सिंह राशीसाठी चालून येतील. व्यवसाय वाढेल, नोकरीत प्रगती होईल, ठरलेली कामं ध्येय पूर्ण होतील. कुटुंबाचा, सहकाऱ्यांचा, वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. अडकलेली कामं मार्गी लागतील. जोडीदाराची साथ लाभेल. पण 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 अपघाताचे प्रसंग येऊ शकतात. ग्रहण योग आहे, त्यामुळे स्वतःची काळजी घ्यायची आहे.
नवीन लोकांचं आयुष्यात येणं मात्र लाभ देऊन जाईल. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी ऑगस्ट महिना चढ उतारांनी भरलेला असणार आहे. पूर्वार्ध खर्चिक असेल. महिन्याची जी सुरुवात आहे ती कष्टाची होईल, मेहनतीची होईल, पण महिन्याचा जो शेवट आहे तो मात्र समाधानकारक असेल. आरोग्याच्या तक्रारी वाढतील, तिथेही काळजी घ्यावी लागेल. नातेवाईकांचं येणं जाणं तुमच्या घरी होईल, त्यामुळे आनंदाचे क्षण तुम्ही अनुभवाल. बोलण्यावर नियंत्रण मात्र ठेवा, कारण तुमच्या बोलण्याने सुद्धा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. नोकरीच्या नवीन संधी मिळतील, पण विचारपूर्वक निर्णय घ्या. जोडीदाराची साथ लाभेल. तुळरास. हा महिना तुमच्या बाजूने कौल देईल. अडकलेली कामं मार्गी लागतील. काही ठिकाणी अनावश्यक खर्च होतील, तर काही बाबतीत योग्य निर्णय घेऊन पैसे मार्गी लागले असंही वाटेल. जमीन खरेदी, वाहन खरेदी असे व्यवहार आनंद देऊन जातील. उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक बाजू भक्कम राहील. जोडीदाराचंही सहकार्य मिळेल. प्रेम वाढेल. नातेवाईकांशी खटके उडणार नाहीत याची काळजी मात्र तुम्हाला घ्यावी लागेल. वृश्चिक रास. ऑगस्ट महिन्याची सुरुवात वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुभ म्हणावी लागेल. या काळात तुमच्या योजना वेळेवर पूर्ण होतील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यवसायात नफा मिळेल. कुटुंब सौख्य लाभेल. नोकरदारांना चांगली संधी मिळेल. घरात धार्मिक कार्यक्रम होतील. आरोग्याच्या तक्रारी मात्र राहतील, तिथे तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, पण कष्टाचं फळ मिळेल आणि जोडीदाराची साथ लाभेल. धनुरास. धनुराशीसाठी महिन्याची सुरुवात चांगली होईल. धार्मिक कार्य घरात होईल. ठरलेली कामही होतील, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि प्रवासाच्या संधीसुद्धा येतील. मात्र आरोग्याकडे तुम्ही दुर्लक्ष करणार असाल तर ते महागात पडू शकतं. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. वैयक्तिक जीवनात तुमच्या कटू बोलण्यामुळे नात्यात गैरसमज निर्माण होऊ शकतो. महिना अखेर आनंददायी ठरेल आणि गोड बातमी मिळण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीसाठी हा महिना आव्हानात्मक असणार आहे. करिअर, कुटुंब, नोकरी सगळ्याच बाबतीत मन द्विधा मनस्थितीत अडकल्यासारखं वाटेल. काही कामं मनासारखी घडणार नाही. अकारण एखाद्या गोष्टीची चिंता लागून राहील. मालमत्तेसंबंधी व्यवहार जपून करावे लागतील. कोणताही पर्याय निवडताना, निर्णय घेताना अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. जोडीदाराची साथ मात्र लाभेल आणि नात्यामध्ये गोडवा वाढेल. कुंभरास. जसा मकर राशीला चढउतारांचा महिना आहे तसाच कुंभ राशीला सुद्धा महिना चढउतारांचा आहे. जवळच्या लोकांचं वागणं त्रासदायक ठरू शकतं. नोकरी व्यवसाय करणाऱ्यांना कामाचा ताण सहन करावा लागेल. अप्रिय लोकांशी सुद्धा जुळवून घ्यावं लागेल आणि त्याचा माहिती आहे त्रास होतच असतो. सबुरीने वागला असता परिस्थिती हाताळता मात्र येईल. स्वतःच्या आणि जोडीदाराच्या भावनांचा आदर करा आणि आरोग्याकडे लक्ष द्या. मीन राशीसाठी सगळ्यात अनुकूल हा महिना असणार आहे. नोकरी किंवा व्यवसाय बदलण्याच्या प्रयत्नात तुम्ही असाल तर तशी संधी तुम्हाला मिळू शकते. विशेषतः व्यावसायिकांना हा काळ अधिक फायदेशीर ठरणार आहे. परदेशी व्यापारात गुंतलेल्या लोकांनाही चांगला नफा मिळू शकतो. कामानिमित्त प्रवास घडतील, नवीन ओळखीतून लाभ होतील. पण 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 हितशत्रूंपासून सावध राहा.
कोण तुमचे शत्रू आहेत ते ओळखा. जोडीदाराकडून आनंदाची बातमी मात्र मिळू शकते. मंडळी, ऑगस्ट महिन्यात जे ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानाचा कुठल्या राशीवर कसा परिणाम होईल ते आपण थोडक्यात जाणून घेतलं. पण तुम्हाला या प्रत्येक राशीचं सविस्तर rashi bhavishya जाणून घ्यायचं असेल तर आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर प्रत्येक राशीचा सेपरेट व्हिडिओ आहे. त्यामध्ये प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट महिना कसा असणार आहे, कुठल्या चांगल्या गोष्टी घडणार आहेत, कुठल्या मनाविरुद्ध घटना घडणार आहेत याबद्दल सविस्तर सांगण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर कोणत्या राशीने कोणते उपाय करायला हवेत, नोकरीसाठी असेल, लग्नासाठी असेल, आर्थिक अडचणी असतील तर कोणत्या राशीच्या लोकांनी कोणते ज्योतिष उपाय करायला हवे ज्यामुळे त्यांच्या समस्या दूर होतील, हे सुद्धा त्या व्हिडिओंमध्ये व्यवस्थित सांगण्यात आलं आहे. ते व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरतील.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.